नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. बदलापूर शहर बदलापूर शहर आपली विकासाची वाढ जी आहे ती झपाट्याने करताना पाहायला मिळते, परंतु काही वर्षांमध्ये जर पाहिलं तर प्रशासकीय राजवट असल्याने कुळगाव बदलापूर महानगर नगर परिषदेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे आरोप देखील तिकडच्या प्रशासनावरती करताना आपल्याला पाहायला मिळते. याच संदर्भात बदलापूर शहरात एक बॅनर झळकला आणि त्या बॅनरची चर्चा जी आहे ती संपूर्ण बदलापूर शहरात पाहायला मिळाली, परंतु अवघ्या काही तासातच तो बॅनर जो आहे तो नाहीसा झाला आणि पुन्हा एकदा बदलापूर शहरात चाललंय काय असा प्रश्न जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून उपस्थित होतोय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र सचिव राष्ट्रवादी काँग्रेसचे कालिदास देशमुख सर असणारे. खरं तर त्यांच्याच माध्यमातून हा प्रश्न जनतेला विचारला गेला होता की बदलापूर शहरमध्ये नेमकं चाललंय काय, बदलापूर शहरामध्ये कसला धाक आहे का, कारण जे भ्रष्टाचार होत आहेत ते वारंवार कालिदास देशमुख यांच्या वतीने पुढे देखील करण्यात आले होते. आणि आज याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः कालिदास देशमुख सर असणार आहेत. सर, सर्वप्रथम ठळक वार्तामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
दोन दिवसापूर्वी बदलापूर शहरात एका बॅनरची चर्चा झाली, तो बॅनर आपल्या माध्यमातून लागला होता. नेमकं काय होतं प्रकरण ते सर?
प्रकरण असं होतं की गेल्या अडीच वर्षापासून बदलापूरमध्ये प्रशासकीय राजवट आहे. म्हणजे लोकप्रतिनिधींचे न न राहता प्रशासकीय राज राजवट असल्यामुळे नागरिकांची एक अपेक्षा असते की आता प्रशासकीय राजवट आली म्हणजे आपलं चांगलं काम या ठिकाणी होईल, शहर चांगलं सुंदर होईल, शहरामध्ये चांगल्या गोष्टी घडतील.
नक्कीच.
परंतु असं न होता गेल्या अडीच वर्षामध्ये जे टेंडर सिस्टीम चालू झाली ती पूर्वी कशी टेंडर करायचे, परंतु प्रशासकांना अधिकार असल्यामुळे त्यांनी दहा लाखापर्यंत त्यांनी ते एक एखादं काम दहा लाखाचं ते देतात, निविदा न काढता सोसायट्यांना देतात आणि ते काम करतात.
बरोबर.
असे करता करता काही अत्यावश्यक कामच घेण्याचा अधिकार खरं म्हणजे प्रशासकांना आहे, परंतु प्रशासकांनी सरसकट प्रत्येक मिटिंग लावायची आणि पन्नास शंभर ठराव पास करून असे जवळजवळ माझ्या अंदाजात हजार ते बाराशे ठराव त्यांनी या त्यांच्या प्रशासकीय काळामध्ये केले. शहराचं काम करण्याबद्दल माझा काहीच विषय नाही, परंतु जे काही ठराव करण्यात आले त्याच्यामध्ये काही कामं डबल झालेली ती चौकशी करण्यात यावी, ते आम्ही मागणी करणारच आहोत.
बरोबर.
दुसरी गोष्ट, जो बदलापूरचं आपण ज्या शहराचं प्रति प्रशासकीय पालकत्व आपण स्वीकारलेलं आहे तर त्या पालकत्वामध्ये आपण शहराची उन्नती कशी होईल त्याच्याकडे पहिल्यांदा प्रथम लक्ष द्यायला पाहिजे.
नक्कीच.
आता पहिला प्रश्न जो उपस्थित झाला तो टाटाने जो प्रोजेक्ट आता बदलापूरमध्ये सुरू करणार आहे त्यासाठी त्यांना जमीन पाहिजे होती. ती जमीन शासनाची जी मेट्रो कारशेडसाठी पंचावन्न एकर जागा होती त्याच्यातली चार एकर जागा ही कारशेड ही जागा टाटा प्रोजेक्टला द्यावी म्हणून यांनी तो ठराव करायला सुरुवात केली.
बरोबर.
माझं असं म्हणणं आहे की ज्या जी चा जी क्रीडांगणासाठी आरक्षित आहे ती जागा आहे डायरेक्ट शासनाकडून खरं म्हणजे ते आरक्षण काढण्यात आलं पाहिजे आणि नंतर ती केली पाहिजे. परंतु का ही जी क्रीडांगणासाठी जागा आहे ती टाटालाच का देण्यात यावी, हा महत्त्वाचा मुद्दा.
बरोबर.
टाटा एवढी सक्षम आहे, दुसरीकडे ती जागा घेईल आणि त्याच्यावर ते प्रोजेक्ट बनवू शकते.
हं.
टाटाला द्यायला पण आमचा काही अधिकार नाही, पण टाटा वीज आपल्याला फुकट देणार आहे का?
नाही.
तर नाही. मग तिला का द्यावी?
बरोबर.
त्यांनी नवीन करावं आणि त्यांनी करावं, असं आमचं वैयक्तिक म्हणणं होतं. आज त्या जागेची किंमत पन्नास कोटी रुपये मार्केट व्हॅल्यूप्रमाणे. मग तुम्ही त्याला देण्याचा अधिकार काय, अर्थ काय तुमचा?
कुठेतरी राजकीय मंडळी असेल किंवा प्रशासन असेल यांची कुठेतरी मिलीभगत आहे टाटासोबत असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के. कारण प्रशासकांनी जर सांगितलं तर हे होऊ शकतं का?
नाही.
त्याच्यापुढे कोणाचे राजकीय असल्याशिवाय होणारच नाही.
बरोबर.
तो एक महत्त्वाचा. दुसरा म्हणजे जो कचरा जो कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर यांचा जो कचरा बदलापूर प्रक्रिया करून जो प्रोजेक्ट केला आहे तो दीडशे ते दोनशे, एकशे ऐंशी दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आहे.
डम्पिंग. हं. बरोबर.
त्या प्रोजेक्टला संपूर्ण गावकऱ्यांनी आणि आमचे विरोधी पक्षावाल्यांनी सगळ्यांनी आम्ही विरोध केला होता, परंतु तरीही तो केला.
विरोधच नक्कीच. हं.
आता तो प्रोजेक्ट कुठे सक्सेस झाला आहे का? अजून कुठे सक्सेस झालेला नाही आहे. झाला तो तीस टक्के झालेला आहे सक्सेस, काही ठिकाणी झालेला आहे सत्तर टक्के.
बरोबर. हं, हं.
मग तो आमच्या शहरावर का लागता? बाहेरचा कचरा आमच्या गावात का आणता?
बरोबर.
वालेलीवाल्यांनी खूप विरोध केला, पण त्याचं काही झालं नाही.
हं.
याकरता आम्ही आता हरित लवादाकडे त्याची तक्रार करणार आहोत, एक केस दाखल करणार आहोत आणि त्याच्यातून तो आम्हाला न्याय मिळेल, हा एक विषय.
नक्कीच.
दुसरी गोष्ट, तुम्ही हे प्रश्न करत असताना आता बदलापूरमध्ये किती असे प्रश्न आहेत का जे प्रश्न प्रलंबित आहेत. म्हाडाचा आपला बिल्डिंग बांधून आज दहा बारा वर्ष झालेली आहेत, त्याचं वितरण केलं का तुम्ही?
नाही.
त्याच्याकडे लक्ष दिलं का? नाही. बदलापूर गावामध्ये पाच ते सहा कोटीचं मच्छी मार्केट बांधून, म्हणजे ज्या वेळेला मत्स्यमंत्री राज्यमंत्री भास्कर जाधव साहेब होते, त्यांनी त्याचा निधी दिला, त्याचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, तर उद्घाटन झालं.
हं. हं.
आज उद्घाटन होऊन सहा वर्ष झाली, मग तिथे त्यांनी अजून गाळे वाटप का केलं नाही? म्हणजे प्रशासन कुठेतरी कमी पडतंय ना.
कमी पडतं. बरोबर.
म्हणजे तुम्ही जनतेचा पैसासाठी तुम्ही हे बांधताय आणि परत ते कमी पडतंय.
बरोबर.
बदलापूर शेजारी अंबरनाथ आहे, अंबरनाथमध्ये प्रशासकीय इमारत बांधून तयार झाली, तिथे जायला पण गेले.
तयार झाले.
त्याच्यानंतर त्याच्या अगोदर बदलापूर प्रशासकीय काम सुरू केलं होतं, मग अजून अजून प्रशासकीय काम चालूच आहे.
हं. बरोबर.
म्हणजे जर तुमचं लक्ष असलं तुम्ही हे काम केले असते.
हं, हं, हं.
विषय दुसरी गोष्ट, आपल्याकडे नाट्यगृहासाठी दरवर्षी आज किती वर्षाने नाट्यगृह पाहिजे, महत्त्वाचा विषय.
नक्की. नाट्यगृहाचा महत्त्वाचा विषय.
लोकांना सांस्कृतिक शहर ज्या वेळेला तुम्ही बदलापूर म्हणता त्यावेळेला तुमचं व्हायला पाहिजे, पण दरवेळेला निधी परत जातो. तो काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही आरक्षित जागा केल्या, सगळं तुमच्या पुढे, तुम्ही का करत नाही? मग या
हे का होतं नेमकं असं? जबाबदार कोण आहे याला या प्रशासन.
जबाबदार प्रशासन ना. आता अडीच अडीच वर्ष प्रशासन करायलाच पाहिजे होतं नाही, आणि त्याच्या अगोदर कोणाची सत्ता होती, त्यांनी पण केलं नाही.
बरं.
आणि प्रशासन केलं तर पॉवर्स होत्या, प्रशासनाला कोण अड अडवू पण शकत नव्हतं.
बरोबर. मग ही इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा राजकीय दबाव असल्यामुळे?
मग हे असं का इच्छा नाही? आम्हाला शहराशी काही घेणं देणं नाही.
अच्छा.
आम्हाला आमचं काम करायचं आणि आम्हाला आमचं कमिशन घेऊन निघून जायचं.
बरं.
आमचा टेनंट पूर्ण झाला का आम्ही निघून जायचं.
सो स्वार्थ साधतायत फक्त.
आता मला एक उत्तर द्या, बदलापूरमध्ये जर त्याच्या मनामध्ये एखाद्या प्रशासकाच्या मनात आलं तो काही करू शकतो.
बरोबर.
चंद्रशेखरचं उदाहरण तुम्हाला ठाण्यातून माहीत आहे.
हं.
ठाण्याला ठाण्याचा कसा कायापालट केला तो आपल्याला माहीत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्याकडे तुम्हाला आठवत असेल बद संपूर्ण बाजारपेठेमध्ये टपड्या होत्या शंभर ते दीडशे.
हो.
त्यावेळेला संपतराव शिंदे म्हणून आपल्याकडे मुख्याधिकारी आले होते, त्यांच्याकडे हिंमत होती, त्यांनी एका दिवसामध्ये काढून टाकलं ना.
हं, हं. बरोबर.
म्हणजे करायची इच्छा असली तर माणूस काही करू शकतो.
बरं.
तर आपली करायचीच इच्छा नाही, फक्त ऑफिसमध्ये बसायचं, सह्या करायच्या, टेंडर पास करायचे, झालं. हा विषय हा विषय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक महत्त्वाचा विषय, मला राग काय येतो या गोष्टीचा, आज बदलापूर शहरामध्ये करोडो रुपयाचे रस्ते आले, स्मारकं झाली, करोडो रुपयाचे झाले, कोण शंभर कोटी दोनशे कोटी म्हणजे करोडो रुपयाचे रस्ते झालेले आहेत बदलापूरमध्ये.
हं. हं.
आणि ज्या वेळेला कोरोनाची वेळ आली त्यावेळेला हॉस्पिटल आहे का आपल्याकडे? नव्हतं. आपल्याला कुठे मुंबई, ठाणा, कल्याण इकडे फिरत होतो. ते जर आपले ते जर ते जरी जाण ठेवून ह्या प्रशासकांनी त्याच्यावर जर केलं असतं तर ही वेळ आली असती का?
बरोबर. हं.
आज म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये आहे का काय आहे? आणि आपण जर हॉस्पिटल ते भाडे भाड्याने घेतलेलं आहे, भाड्याचं हॉस्पिटल आहे ना ते.
बरोबर.
मग तुम्ही तुमची इच्छाशक्ती जर असती नागरिकांच्याबद्दल, शहराच्या जर आत्मीयता असेल, तुम्ही हॉस्पिटलचं पहिलं काम घेतलं असतं.
हं, हं.
आज तुमच्याकडे सांगतो, एकोणीस ठिकाणी बदलापूर शहरामध्ये एकोणीस ठिकाणी आरोग्य केंद्रासाठी जागा आरक्षित आहे. मुख्याधिकारी सांगू कुठल्या आरोग्य केंद्र एकोणीस ठिकाणी ज्या जागा आहेत आरक्षित आहेत आरोग्य केंद्रासाठी, हॉस्पिटलसाठी, तिथे कुठेतरी बांधल्या गेल्या याच्यामध्ये अडीच वर्षामध्ये का त्यांनी प्रस्ताव केला का त्यांनी दाखवा.
हं. बरोबर.
हीच माझी इच्छा आहे. त्यांचं जर मानसिकता असली तर शहरासाठी काही करू शकतात, जर करायचंच नाही तर काही करू शकतात.
नक्कीच. यामध्ये महत्त्वाचं असं एक नाव येते, मुख्याधिकारी योगेश गोडसे. खरं तर तुम्ही तुमच्या बॅनरमध्येच असं सांगितलं की मुख्याधिकारी कमिशन घेण्यात मग्न आहे. याबाबत किती तथ्य आहे? कारण एक मोठं विधान तुम्ही तुमच्या बॅनरच्या माध्यमातून केलंय. या अगोदर देखील अनेक राजकीय पक्षांनी देखील त्यांच्यावर आरोप केलेत, परंतु तुमच्या त्या बॅनरमुळे आणखीन चर्चा होतीये. नेमकं किती तथ्य आहे आणि काय सांगाल नेमकं याविषयी?
तथ्य शंभर टक्के आहे. आपण याची चौकशी करा,
बरं.
आपण याची चौकशी करा, तथ्य निश्चितच बाहेर पडेल याच्यातून.
नक्कीच. अनेक असे विषय आहेत की बदलापूरच्या विकासाबद्दल कोणी बोलत नाही, फक्त आपलं आपला वैयक्तिक राजकीय साधून घेतात. मग ते इतर राजकीय पक्ष असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांना आपल्या माध्यमातून काय सांगाल? पुढील आपली चौकशी कशी असणार आहे आणि पुढील काय आपण योगदान देणार?
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक राजकीय पक्षातील नेत्यांनी किंवा सगळ्यांनी शहराचा विकास कसा होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष त्यांनी दिलं पाहिजे.
बरोबर.
मूलभूत ज्या गरजा आहेत शहराच्या, लोकांना काही नको आहे, त्यांना हॉस्पिटल्स पाहिजे, पाणी पाहिजे आणि रस्ते, गटार, बस, बाकी दुसरं काय.
बरोबर.
सामान्य नागरिकांना काय पाहिजे? आपल्या बदलापूरमध्ये जास्त चाकरमानी राहतात, सकाळी जातात तर रात्री येतात, मग त्यांना हॉस्पिटलचं महत्त्वाचं आरोग्य, तिथे जर आपण सोय सोयी नाही तर मग उपयोग काय?
बरोबर.
हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मला एक सांगायचं होतं की ज्या वेळेला एखादा मंत्री किंवा व्ही आय पी येतो त्यावेळेला संपूर्ण बाजारपेठ क्लीन होते, मार्केटमध्ये तुम्हाला काही दिसत नाही, हातगाड्या दिसत नाही, का फेरीवाले दिसत नाही, काही दिसत नाही. आणि परत ते दोन तासांनी गेल्यानंतर परत जसे तसं होतं. मग हे कोण करू शकतं? ही ताकद कोणाची आहे? प्रशासकाची.
प्रशासन.
प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे ना. त्यांनी ठरवलं तर ते एका दिवसामध्ये काय करू शकतात, पण मानसिकताच नाही तर काय त्याला अर्थ आहे?
हम्म. अ, बदलापूर शहराची जनता तरी कुठेतरी जबाबदार वाटते, कारण तुम्ही तुमच्या याच्या बॅनरमध्ये लिहिले की प्रश्न विचारा, प्रश्न विचारले पाहिजे, तर जनता कुठेतरी
बरोबर. जनता कसं असतं, जनतेला आता म्हणजे जनता काही लोक आहेत, काही लोक करतायत, पण त्यांना तो सपोर्ट मिळत नाही.
बरोबर. हम्म.
वैयक्तिक काही करतात, संस् खाजगी संस्थेतर्फे करतात, पण ते शेवटी पक्ष आला का पक्षाने केल्यानंतर त्याचा इफेक्ट जास्त होतो. पक्ष लोक करा, लोकांची इच्छा असते मनातून हे झालं पाहिजे, पण तो होत नाही. त्यांनी उठाव करणं गरजेचं आहे ना नागरिकांनी पण.
बरोबर. अ, तुमच्या बॅनरमध्ये असंही लिहिलंय की नाच गाण्यात किती मग्न राहणार, हे कुठेतरी जनतेला तरी लागू होतं का? कारण जनतेला जे आवडतं ते तिथले लोकप्रतिनिधी दाखवतात.
नाही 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 तसं नाही. आपलं एक लक्षात ठेवा, आज एवढे कार्यक्रम झाले, सांस्कृतिक कार्यक्रम झाले, मी काय त्यांना हे करत नाही, परंतु सांस्कृतिक कार्य करताना एक दोन तीन चार झाल्यानंतर पब्लिक त्या प्रोग्रामला जाते.
बरोबर. हम्म.
परंतु त्यावेळेला आपण ज्या वेळेला मनोरंजनाचं हे बघतोय, मनोरंजन आपण करतोय, त्यावेळेला आपण शहराचं पण काहीतरी देणं लागतो ना, मग त्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना नागरिकांनी.
हम्म. बरोबर.
जसं तुम्ही त्या कार्यक्रमात जाता तसं तुम्ही इथे नगरपालिका मोर्चा आला पाहिजे, प्रश्न विचारायला पाहिजेत.
नक्कीच. मग जनता ही जबाबदार आहे.
जनता पण सगळेजणच आहे, वैयक्तिक कोणीच नाही आहे.
बरोबर.
आमचा पण दोष आहे यामध्ये, मी स्वतः पण दोषी आहे. आम्ही पण उठाव केला पाहिजे, सगळ्यांना एकत्र केला पाहिजे.
नक्कीच.
हे केलं तर निश्चितच
अ, बदलापूर शहरात बॅनर लागला, चर्चा झाली आणि अवघ्या काही तासांमध्येच ते बॅनर काढले गेले. प्रशासन कुठेतरी घाबरली का बॅनरला?
असं म्हणू शकतो ना आपण, कारण त्याच्याशिवाय होऊच शकत नाही ना. का काढला तुम्ही बॅनर?
बरोबर.
म्हणजे तुम्ही कुठेतरी गिल्टी आहात, म्हणजे तुम्हाला वाटतं आपण कुठेतरी कमी पडलोय म्हणून तुम्ही काढलं ना.
हम्म. नक्कीच. अ, पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल याची चौकशी संपूर्ण करण्यासाठी मी राज्य सरकारकडे तक्रार करणार आहे.
नक्की.
याच्या संपूर्णपणे चौकशी झाली पाहिजे.
अ, सद नक्की. सध्या आचारसंहिता पण येते, अशामध्ये कायदे थोडेसे लागू होतात आणि मग पुन्हा त्या गोष्टी वापस बाहेर येतात, तर तेव्हा तुम्ही काय सांगाल की कशा प्रकारे नागरिकांनी
नाही नाही, हे बघा, आचारसंहिता लागली किंवा नाही लागली, आचारसंहिता लागली तरी काही फरक पडत नाही. जे सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत ते प्रश्नच राहणार आहे.
नक्कीच.
सोडवणार कोण आहे? शासन आहे ना, आहे ना, निवडणूक अधिकारी आहेत ना, त्यांच्याकडे जाऊ ना.
नक्कीच. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीकडून आंदोलन पाहायला मिळेल या गोष्टीसाठी?
शंभर टक्के, शंभर टक्के.
तर हे होते कालिदास देशमुख. खरं तर बदलापूर शहरात त्या बॅनरची चर्चा जी होती ती मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळाली आणि अवघ्या काही तासामध्येच प्रशासनाला याची जाग आली आणि प्रशासनाने ते बॅनर जे आहेत ते काढून टाकले. परंतु या बॅनरच्या माध्यमातून पुन्हा एकदा बदलापुरातील भ्रष्ट अधिकारी असतील किंवा जो घोटाळा असतील याविरुद्ध जे बोलण्याचं जे, अ, गंभीर रूपचं जर आपण पाहिलं तर कालिदास देशमुख यांनी पाऊल उचललं आणि प्रशासन कुठेतरी आता वठणीवर येईल अशी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जी भ्रष्ट पालिका म्हणून जिला संबोधलं जातं ती पालिका आपल्या विकासाची कामं करेल अशी अपेक्षा ठेवतो. तुर्तास इतकंच. अशाच नवीन विषयांसाठी पाहत राहा ठळक वार्ता. धन्यवाद.